राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सतत आपल्या विधानांनी वादात असतात, पण त्यांनी शेतकऱ्यांबाबत ही विधानं केल्यानं त्याचा ताप आपल्याला होतोय अशी जाहीर कबुली अजित पवारांना द्यावी लागली. इतकंच नाही तर काही दिवसांआधीच पुण्यात अजित पवार यांनी सगळ्या माध्यमांसमोर शेजारीच उभे असलेले माणिकराव कोकाटे यांना चांगलंच सुनावलं. पण त्याआधी कोकाटेंच्या वादग्रस्त विधानांवर एक नजर टाकूयात.
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
रेग्युलर असतं नाही, रेग्युलर असतं त्याला भेटतं. नाही, त्याला
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याजाला का त्याचं काय?
तर तोच विषय आहे ना.
व्याजाचे पैसे त्याचं काय?
साधा गोष्ट सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. मला सांगा, तुम्ही मीडिया सकारात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे की तोडून फोडून आणि काही वाक्य बसवण्यासाठी? तुम्ही TRP साठी काही करता का? मी सकाळी बोललोय, तुम्ही दाखवतोय, काय चाललंय तुम्हाला समजत नाही. तुम्हाला बाईट द्यावी की नाही हा मोठा प्रश्न आहे. आपण बाईट द्यायला गेलो तुम्ही चुकीच्याच गोष्ट जास्त हे करतात, ते बरोबर नाही.
आम्ही बरोबर चालवत असतो.
पण तुमच्या त्या वक्तव्यावर टीका केलेली आहे.
विरोधी पक्ष
टीका करणार जे विरोधकांना तेवढीच संधी पाहिजे, पण ते वक्तव्य मी काय केलं हे तरी कळलं का? तुम्ही दाखवलं चुकीचं असं मला म्हणायचंय.
अंबादास दानवेंनी म्हटलं की हे जे पैसे आहे शेतकऱ्यांचे पैसे आहे, त्यामुळे हे काही भीक देत नाही आहे. तुम्ही याच्यावर काय म्हणता?
अहो विश्व, मी अंबादास दानवे किंवा बाकीच्या लोकांचं बोलत नाही, त्यांना जे बोलायचं ते त्यांची बाजू मांडणार आहे त्यांच्या पक्षाची, पण तुम्ही मांडताना चुकीचं मांडलं त्यामुळे ते त्याच्यावरती वेगळीच प्रतिक्रिया देणार आहे. त्यामुळे तुम्ही चुकीचं न मांडता सरळ मांडा ना. मी असं बोललोच नाही ना, आलं लक्षात का? मी असं बोललो की ह्या 1 रुपयामुळे त्याच्यामध्ये गैरप्रकार वाढले आणि बाहेरच्या कंपन्यांनी त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरले, त्यामुळे अनेक अर्ज हे निकाली काढावे लागले आम्हाला. 4 लाख लोकांचे अर्ज गैरप्रकार बेकायदेशीर आले, ते अर्ज आम्हाला निकाली काढावे लागले. त्यामुळे 1 रुपयामध्ये विमा हा स्वस्त असल्यामुळे या कंपन्यांनी गैरफायदा घेतला. CSC जे केंद्र चालवतात त्या लोकांनी गैरफायदा घेतला आणि तो गैरफायदा होऊ नये म्हणून विमाच्या संदर्भामध्ये आम्ही रिऑर्गनाईज करतोय. विमाच्या संदर्भामध्ये आम्हाला पूर्ण अभ्यास करून आम्ही त्याच्यावरती धोरण ठरवून धोरणात्मक निर्णय घेणार आहोत. हेच तुम्हाला मी सांगितलं, हे तुम्हाला आता इथेच सांगतो.
वेगळं काही नाहीये. तुम्ही मोडतोड करून दाखवतात आणि त्याचा गैरफायदा, गैरअर्थ लोक काढतात समोरचे. समोरच्यांचा काही दोष नाहीये. तुम्ही गैरअर्थ म्हणजे दाखवाल तेच ते त्याचा अर्थ घेतील ना.
नुकसानीच्या संदर्भात काय म्हणता?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी, जमिनीचे पंचनामे.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
एक मिनिट, एक मिनिट. नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे?
आता
ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
नाही.
कोकाटेंच्या या विधानावर अजित पवारांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा स्वतः कृषी मंत्री त्यांच्यासोबत होते. अजितदादांनी त्यावेळी काय सुनावलं पहा.
आपल्या कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यावर टीका होते. काल रोहित पवारांनी म्हणलं की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, फक्त कोर्ट बदलतात, कोर्टवर नजर आहे दादांची, म्हणजे साहेबांची.
मी त्याच्यामध्ये मागेही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये. त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतं.
महागात पडतं दादा हे.
मग फार महाग, आता मला जास्त महागात.
त्यातच आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधानभवनात गेम खेळताना आढळले. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकत ते रमी खेळत असल्याचा दावा केला. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यावर तो फेक व्हिडिओ आहे, कोकाटे जिथं बसतात तिथंच मी मागं बसतो, मी कधीही माणिकराव कोकाटे यांना असं गेम खेळताना पाहिलेलं नाही, असं म्हणत भाजपा आमदार परिणय फुकेंनी पाठराखण केली. यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी आणखी दोन लांब व्हिडिओ टाकत पुरावेच दिले. या एकूणच चर्चेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कोकाटेंचं पक्षातलं भविष्य दर्शवणारं वक्तव्य केलंय.
काल विधान परिषदेमध्ये जे घडलं त्या संदर्भातली माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आली. मी हे यापूर्वी सांगितलं की यापूर्वीच्या कालावधीमध्ये माणिकरावांच्याकडून कृषीसारखं अतिशय संवेदनाशील, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा विभाग असताना काही वक्तव्य जी त्या चुकीची गेली त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे. कालच्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा पक्ष त्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती बसून या संदर्भातला विचार.
त्यामुळं वारंवार आपली वक्तव्य आणि कृतीतून चर्चेत राहणाऱ्या माणिकराव कोकाटेंबद्दल पक्ष आणि पक्ष नेतृत्व काय निर्णय घेतो हे लवकरच कळेल. Bureau report, Lokmat.com.